लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील महापे एम I D C सुमारे बारा हजार कोटी रुपये खर्च करून उभारलेल्या आर आर पी इलेक्ट्रॉनिक्सच्या सेमीकंडक्टर प्रकल्पाचे उद्घाटन आज करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis, उपमुख्यमंत्री अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत तसेच पद्मविभूषण अनिल काकोडकर, सुप्रसिद्ध क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, आर आर पी इलेक्ट्रॉनिक्सचे राजेंद्र चोडणकर यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. सरकार उद्योजकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. दावोसमध्ये करोडो रुपयांचा गुंतवणूक करार झालाय. विदर्भ, मराठवाड्यासह गडचिरोलीसारख्या जिल्ह्यातसुद्धा उद्योगांना पोषक वातावरण निर्माण केल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. तर आर आर पीच्या माध्यमातून उभारण्यात येत असलेला हा राज्यातील सेमी कंडक्टरचा पहिला प्रकल्प उभारला जातोय, तोही एका मराठी उद्योजकानं उभारल्याचा विशेष आनंद असल्याचे मत यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी व्यक्त केले. देशातला सर्वात मोठा सेमी कंडक्टर प्रकल्प नवी मुंबईत उभारला जातोय. पहिल्या टप्प्यात बारा हजार कोटींची गुंतवणूक अपेक्षित धरण्यात आलेली आहे. त्यानंतर चोवीस हजार कोटींची गुंतवणूक केली जाते. एकूणच हा संपूर्ण प्रकल्प छत्तीस हजार कोटींचा असणार आहे. तसेच या क्षेत्रात त्र्याऐंशी हजार कोटींची गुंतवणूक असलेली टॉवर्स नावाची कंपनी आपला उद्योग सुरू करणार आहे. एकूणच येत्या काळात नवी मुंबईसह महाराष्ट्राच्या विविध भागात उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होणार असून त्यामुळे लाखो रोजगार उपलब्ध होणार असल्याचं प्रतिपादन यावेळी देवेंद्र fadnvis आंनी केलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.